गेल्या 2 वर्षामध्ये 40 चोरांना पळवलं त्यांनी, 40 गद्दारांना पळवलं, 40 आमदार आपले गेले, 12 खासदार आपले गेले, अनेक नगरसेवक असतील ते गेले, काही काही नेते देखील गेले, 50 खोके हे त्यावेळी होते, आता घाबरलेत एकदम, निरोप पाठवते तिथून तिथून. त्यांना सांगितलं दरवाजे बंद, खिडक्या बंद, भोकं पण तुम्हाला भोकातून पण येऊ देणार नाही, कारण लोक येत जात असतात. बघा, लोकशाहीमध्ये विचारधारा बदलू शकते, काही लोक आपल्यातून जातात परत येतात, हे सगळं चालू असतं, पण कमीत कमी राजीनामा देऊन जाण्याची एक लाज असते आणि एक सभ्यता असते, ती देखील ह्या 40 चोरांनी सोडली होती. असे जे लोक आहेत ज्यांनी उद्धव साहेबांच्या पाठीत सर्वात कठीण काळात खंजीर खुपसला, महाराष्ट्र मागे नेण्याचं काम केलं, महाराष्ट्र संपवण्याचं काम केलं, हेना दया माया क्षमा नाही, हेना परत आपण घेणार नाही. पण अशा परिस्थितीत तुम्ही लढलात. मला माहिती आहे सगळे आम्ही उद्धव साहेब, मला वाटतं त्यांच्या 90 की 100 सभा मार्चपासून त्या मेपर्यंत झाल्यात. मला माहिती आहे ते कसे फिरलेत, किती जिद्दीने फिरलेत, किती ताकद लावून फिरलेले. तुम्ही सगळे पदाधिकारी कुठच्याही वयाचे असो, महिला पुरुष दोन्ही, तरुण असतील वयस्कर असतील, सगळे आपण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या शब्दासाठी, या नावासाठी आपण सगळीकडे घरोघरी गेलो आणि त्याच मतदारांनी आपल्याला न्याय मिळवून दिला. आज मी तुमचं अभिनंदन करायला खास करून ही आज पदाधिकारी मेळावा घेतलेला आहे. अभिनंदन करणं गरजेचं आहे, कारण आपलं कौतुक आपणच करणं गरजेचं असतं. आज जग करत आहे, प्रत्येक जण ह्या गेल्या 2 महिन्यामध्ये जे कोणी मतदानानंतर ते आत्तापर्यंत मला भेटत आलेलं आहे, मग कोणाच्या घरी फंक्शन असो, लग्न असो, बारसं असो, कोणाकडे काही ग्रॅज्युएशनचं सेरेमनी असो, कोणी मित्रांकडे जाओ, प्रत्येकाने सांगितलं आहे आदित्य तुम्ही जसे लढलात, हे अप्रतिमपणे लढलात, तुमचं अभिनंदन करतोच, पण आम्ही उद्धव ठाकरे ह्यांना डोळ्यासमोर मतदान दिलेलं आहे. उद्धव ठाकरे, उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या व्यक्तीला डोळ्यासमोर ठेवून आम्ही मतदान केलेलं आहे. आणि आपण ही लढाई जी आहे ही आपल्याला अजून पुढे न्यायची आहे, कारण संविधान आणि लोकशाहीला धोका अजून टळलेला नाही आहे. आणि इथे जे तिसरं मी गोष्ट तुम्हाला सांगायला आलो, जे आज आपण करायला एकत्र आलेलो आहे, ते म्हणजे निर्धार करायला आलेलो आहे. हे जे आपण सांगत आहोत सतत की संविधानाला धोका आहे, आपल्या लोकशाहीला धोका आहे, हे भाजपवाले जर तुम्हाला येऊन कधी बोलतील की तुम्ही खोटं बोलत आहात, त्यांना सांगा या जरा आमच्या महाराष्ट्रात काय चाललंय 2 वर्ष हे तुम्ही येऊन पहा. आज तुम्ही मला सांगा, 2 वर्षापूर्वी जेव्हा जून 2022 मध्ये हे 40 चोर, अलिबाबा आणि 40 चोर जेव्हा पळाले आपल्यातून, घाबरून पळाले, ते कुठे कुठे पळाले होते? सुरत, गुवाहाटी, गोवा. गोव्यावर आपल्याला माहिती आहे उद्धव साहेबांनी ज्या मिनिटाला राजीनामा दिला कसे काही ते गद्दार लोक टेबलावर चढून नाचले होते, हे आठवत असेल चित्र डोळ्यासमोर. हे ना कधी आपण माफ करू शकत नाही.
पण ह्या 2 वर्षामध्ये मला वाटलं होतं त्यांच्यात तेवढी तरी हिंमत असेल, थोडी तरी लाज असेल की स्वतःच्या पदाचा असेल, स्वतःच्या आमदारकीचा असेल, राजीनामा देतील. कारण जगातला सर्वात मोठा पक्ष महाशक्ती त्यांच्या मागे होती, ED, IT, CBI त्यांच्या हातात होती, सगळी यंत्रणा त्यांच्या हातात होती, पण राजीनामा देण्याची त्यांच्यात लाज नव्हती, राजीनामा आणि पुन्हा निवडणुकीला सामोरे जाण्याची हिंमत नव्हती. असंच्या असं त्यांनी तिथे सरकार बसवलं, घटनाबाह्य मुख्यमंत्री आपल्या डोक्यावर बसवले, एक अवकाळी मुख्यमंत्री डोक्यावर बसवले आणि महाराष्ट्राची लूट सुरू केली. मला तुम्ही सांगा, आज आपल्या संविधानामध्ये एक तरी मला प्रावधान दाखवा, एक तरी मला शेड्यूल दाखवा, एक तरी मला कुठेतरी शब्द दाखवा जिथे घटनाबाह्य मुख्यमंत्री आपल्यासारख्या आपल्या राज्यासारखी कुठच्याही दुसऱ्या राज्याची लूट करू शकतात. हे कुठेही आपल्या संविधानात लिहिले का तुम्ही मला दाखवा. आहे कुठे असं झालं ना? संविधान त्यांनी बाजूला ठेवून इथे कामगिरी सुरू केली. त्यांचं कामकाज जे आहे ते घटनाबाह्यच आहे, ते बाद होणारच आहे, न्याय जेव्हा मिळेल तेव्हा मिळेल. पण जनतेने जो न्याय दिलाय, जनता की अदालतने जो आपल्याला न्याय दिलेला आहे, हे घटनाबाह्य सरकार आहे, हे इलिगल सरकार आहे, हे ठरवून दिलेलं आहे. आणि त्याचबरोबर जर आपण लोकशाहीचा विचार केला, किशोरीताई तुम्ही महापौर राहिलेले आहात, मला वाटतं कोविडच्या काळात आपण महापौर होतात, आत्ता 2022 पर्यंत किशोरीताई महापौर होत्या. आपली टर्म संपल्यानंतर तुम्ही मला सांगा, निवडणूक घेण्याची भाजपाची किंवा मिंदे सरकारची हिंमत झाली आहे का? नाही झाली आहे. मग मुंबई महानगरपालिका असेल, पुणे असेल, ठाणे असेल, नागपूर असेल, नाशिक असेल, कोल्हापूर, सोलापूर, वसई विरार, कितीतरी छत्रपती संभाजीनगर, प्रत्येक ठिकाणी हे प्रशासक बसवलेले आहेत आणि प्रशासकाच्या माध्यमातून लूट चालू आहे. पण एक सुद्धा नगरसेवक निवडून आणण्याची हिंमत नाही, एक सुद्धा नगरसेवक निवडून आणण्याची ताकद नाही. असं भाजप आणि मिंदे सरकार आपल्या डोक्यावर बसवलेलं आहे. ते एवढ्यासाठीच बसवलेलं आहे की प्रशासकांच्या माध्यमातून ही लूट करत आहेत आणि आपला महाराष्ट्र लुटत आहेत. आज मी त्या प्रत्येक प्रशासकाला सांगत आहे, आज प्रत्येक त्या अधिकाऱ्याला सांगत आहे, नोव्हेंबरमध्ये सरकार आमचं येत आहे आणि आम्ही सखोल चौकशी करणार म्हणजे करणारच. तुम्ही आमच्या महाराष्ट्राला लुटण्याचं पाप करत आहात. याद राखा, एक तरी रुपया तुमच्या सोबत सापडला, एक तरी पुरावा मिळाला तर तुम्हाला जेलमध्ये टाकल्याशिवाय राहणार नाही. हा मी तुम्हाला महाराष्ट्राच्या वतीने शब्द देत आहे. पण जी काही भयानक लूट बघत आहोत आपण, लोकशाहीला पूर्णपणे मारून टाकलेलं आहे. ना निवडणूक कुठची मुंबई युनिव्हर्सिटीची घेण्याची ताकद आहे, ना सेनेटची निवडणूक, ना कॉलेजची निवडणूक, ना महानगरपालिकेची निवडणूक. 2 वर्ष निवडणूकच नाही, स्थानिक लोकप्रतिनिधी नाहीत, कामं होणार कशी आणि लोक जाणार कुठे, जनता बोलणार कोणाकडे? हा जो प्रकार आहे तो आपल्याला बदलायचा आहे. आणि म्हणून मी सांगत आहे, अजूनही संविधान असेल, आपलं लोकशाही असेल, हा धोका टळलेला नाही. पण ही लढाई जी असणार आहे, संविधानची लढाई असणारच आहे, ही लढाई लोकशाहीसाठी असणारच आहे, ही लढाई गद्दारी विरुद्ध असणारच आहे, ही लढाई महाराष्ट्राच्या लूट विरुद्ध असणारच आहे, पण ही लढाई आपल्या स्वाभिमानाची लढाई असणार आहे, हे लक्षात ठेवा. आज आपण महाराष्ट्र म्हणून विचार केला पाहिजे. कितीतरी विषय आहेत डोळ्यासमोर, आत्ता मी बसलो होतो, किती बोलायचं काय बोलायचं, अनेक विषय आहेत. पण इथे आल्यानंतर मला प्रामुख्याने आठवण होते, ती पहिली आठवण ही आपल्या एअरपोर्टबद्दल होते, नवी मुंबईमधल्या एअरपोर्टबद्दल होते.
दिबा पाटील नाव हे एअरपोर्टला द्या, हे उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या व्यक्तीने मागणी केली आहे. आपल्या सरकारने प्रस्ताव केंद्र सरकारला पाठवला होता. आपलं सरकार पाडून किती वर्ष झाली आहेत? 2 वर्ष झाले. दिले नाव? दिले नाव? त्यावेळी उचकवा उचकवीला पुढे आले होते, पेटवा पेटवीला पुढे आले होते भाजपचे नेते. काय सांगितलं होतं? आमचं सरकार आणि आम्ही एका मिनिटात करून देऊ. आज 2 वर्ष उलटून गेलेली आहेत, पण एक सुद्धा नाव कुठेही बदललेलं नाहीये. जसं इथे आपण मागणी करत आहोत. आणि पहिलं पत्र हे सरकार, हे एनडीएचं सरकार बसल्यानंतर, सचिन भाऊ तुम्ही बरोबर बोलताय, एनडीएचं सरकार बसल्यानंतर आत्ता 4 जून नंतर जे सरकार नवीन बसलेलं आहे, पुन्हा एकदा पत्र, स्मरणपत्र मी नवीन मंत्र्यांना लिहिलं होतं की आम्हाला इथे हे नाव दिलं पाहिजे, दिबा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळ इथे नाव द्या, ते अजून दिलेलं नाहीये. तसंच छत्रपती संभाजीनगरमध्ये आपण 4 वर्षापूर्वी एक प्रस्ताव केला होता, आपल्या विधानभवनात प्रस्ताव केला होता की छत्रपती संभाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ असं नाव द्या, पण ते देखील दिलेलं नाहीये. न्याय असेल तो देशासाठी एक ठेवा. आता कदाचित हे केंद्र सरकारमधून सांगतील, भाजपवाले सांगतील तुम्हाला, नाही आम्ही शहरामध्ये कुठच्याही एअरपोर्टचं नाव शहराप्रमाणे देतो, नाव कुठच्या एका व्यक्तीवर देत नाही. ठीक आहे, जर असं न्याय असेल तर मग गोव्यामध्ये जो मोपा एअरपोर्ट झालाय तिथे मनोहर इंटरनॅशनल एअरपोर्ट दिले. पर्रीकर साहेब एक चांगले कार्यकर्ते होते, भाजपचे कार्यकर्ते राहिलेले आहेत, मुख्यमंत्री राहिलेले आहेत, त्यांचं नाव तिथे दिले, विरोध नाहीये. अयोध्येमध्ये जे एअरपोर्ट झालं तिथे महर्षी वाल्मिकी एअरपोर्ट दिलेलं नाव, विरोध नाहीये. मग तिथे तसं असेल, मग आमच्याकडे दिबा पाटलांना तुमचा विरोध का आहे? तिथे तसं असेल तर छत्रपती संभाजी महाराजांना तुमचा विरोध का आहे? हा भाजपचा जो महाराष्ट्र द्वेष आहे तो एवढा भयानक आहे की प्रत्येक जिल्ह्याला लुटत चाललेले आहेत. प्रत्येक महिन्याला काय, प्रत्येक दिवसाला आपण पाहतोय <clears throat> Maharashtra लुटण्याचं काम हे करत आहेत. आणि आज जे MTHL Mumbai Trans Harbour Link, Atal Setu ज्याला यांनी नाव दिलेलं आहे, अर्थात अटल बिहारी वाजपेयी साहेब आपलेही जवळचे होते, देशाचे प्रधानमंत्री राहिलेले आहेत, दुमत नाहीच. पण हे काम जे आहे, अटल सेतूचे जे काम आहे ते देखील त्यांनी 3 महिने उशिरा पूर्ण केलं आणि त्याच्यानंतर 2 महिन्यानंतर त्याचं उद्घाटन केलं. मला आठवतं 2020च्या जानेवारीमध्ये उद्धव साहेबांनी तिथे येऊन पहिलं गर्डर लॉन्चिंग केलं होतं. त्याचा फोटो देखील आहे, सगळीकडे ते फोटो छापला होता. आत्ताचे जे घटनाबाह्य मुख्यमंत्री आहेत ते पण होते तिथे, आहेत फोटोमध्ये असे दिसत आहेत. पण ते झाल्यानंतर कुठच्याही बैठकीला ते नसायचे. मी त्यांना सतत सांगायचो, वारंवार सांगायचो आणि पालकमंत्री या नात्याने मी बैठका घ्यायला लागलो आणि तिथे देखील त्यांच्याच नावाखाली त्यांच्याच कॅबिनमध्ये आम्ही त्यांना सोबत घेऊन प्रयत्न केला. पण प्रत्येक महिन्यात आम्ही इथे अटल सेतूला यायचो आणि पाहणी करायचो की कुठपर्यंत काम झालं. किशोरीताई त्यावेळी आपण देखील यायचात, श्रद्धाताई यायच्यात, भोईर साहेब आपण देखील आलेला आहात. आणि प्रत्येक आठवड्यात आमची बैठक व्हायची की आता कुठपर्यंत काम झालं. आपलं सरकार हे पाडेपर्यंत, हे गद्दारांनी सरकार पाडलं तेव्हा ह्याचं काम तुम्ही विचार करा, जून 2022 पर्यंत साधारणपणे 85% झालं होतं, 85% काम झालं होतं. जून 2022 पासून आत्ता जानेवारी 2024 पर्यंत पुढचं काम असंच लटकून ठेवलं होतं.
खरं म्हणजे हे काम ऑक्टोबर 2023ला व्हायला पाहिजे होतं. वरळी शिवडी कनेक्टर हे काम नोव्हेंबर 2023ला व्हायला पाहिजे होतं. कोस्टल रोड हे काम डिसेंबर 2023ला व्हायला पाहिजे होतं. ही सगळी कामं मिंदे सरकार आल्यानंतर कॉन्ट्रॅक्टरच्या पाठी लागून त्यांनी एवढी रखडवली, एवढी रखडवली, एस्केलेशन केलं असेल, किमती वाढवल्या असतील, पैसे काढले असतील, डिझाईन बदलली असेल, हे सगळं केलं स्वतःसाठी केलं, कॉन्ट्रॅक्टरसाठी केलं, बिल्डरांसाठी केलं. मला तुम्ही सांगा, आज एक तरी या महाराष्ट्रात असं काम दाखवा की त्यांनी जनतेसाठी केले किंवा जनहिताचं काम केलेलं आहे. कुठचं काम असं? कुठचंही अभिमानाने आपण सांगू शकतो का की हे काम होय ह्या मिंदे सरकारने केले, ते जनहितासाठी केले, जनतेसाठी केले? कुठे असं एक काम दिसतंय का आपल्याला? नाही दिसत आहे. आज आपण पाहतो हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग मुंबई ते नागपूर, आपण त्याचं 1 मेला उद्घाटन करणार होतो, काहीतरी त्यांनी तिथे गडबड केली, ते ढकललं, कारण त्यांना उद्धव साहेबांच्या हातातून उद्घाटन ते करायचं नव्हतं मिंदेना, म्हणून ते पुढे ढकललं. पण तुम्ही विचार करा, पूर्णपणे खातं त्यांचं, खात बसले ते. आणि त्याच्यानंतर आज जे खड्डे पडलेले आहेत, आज पण एक बघितला मी प्रकार, भयानक खड्डा पडलेला आहे, त्याच्यात पेवर ब्लॉक टाकून ते बुजवण्याचं काम चालू आहे. हे तिथे खड्डे असतील, अटल सेतूला तो रॅम्प आहे तिथे खड्डा असेल, कोस्टल रोड आपण पाहतोय तिथे लिकेज सुरू झालेलं आहे, कितीतरी काय काय हे सगळं जे त्यांच्या खात्यात आलं, नगर विकास खातं आज जे आहे, जे घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांकडे आहे, ते सगळं खातं त्यांचं खाणं चालू आहे, पण खात्यामधून जनतेसाठी काम चालू आहे की नाही हा विचार करण्याचा आज आता वेळ आलेली आहे. मागच्या वर्षीचा अर्थसंकल्प असेल, त्याच्या मागच्या वर्षीचा अर्थसंकल्प असेल, ह्या वर्षी देखील दोन अर्थसंकल्प आले. एक होता तो अंतरिम अर्थसंकल्प होता ज्याच्यात काहीच अर्थ नव्हता, आणि दुसरा अर्थसंकल्प आला तो गाजर अर्थसंकल्प आला. मग प्रत्येक ह्याच्यात तरुणांसाठी आम्ही हे करणार, महिलांसाठी आम्ही ते करणार, शेतकऱ्यांसाठी आम्ही हे करणार, हे करणार, ते करणार, अमुक करणार, पण एक तरी आज ह्या गाजर वाटपाच्या कार्यक्रमामधून आपल्या हाती काही आलंय का? गाजर हलवा तरी आलाय का? तुम्ही मला सांगा. नाही आलंय. आणि असं सरकार हे आपण किती दिवस आपल्या डोक्यावर बसवायचं, आज तुम्ही हे विचार करणं गरजेचं आहे. पाहतोय आपण सगळं काही चाललेलं आहे ते त्यांच्या मालकांसाठी चाललंय, त्यांच्या बिल्डरसाठी चाललंय, सगळं कॉन्ट्रॅक्टरसाठी चाललंय, पण महाराष्ट्र एकंदर जो आहे तो मागे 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 चाललेला आहे. एवढा मागे चाललेला आहे की आपली जी पहिल्या 5 मध्ये ओळख असायची की आर्थिक शक्ती म्हणून महाराष्ट्र पुढे असायचा, सुसंस्कृत महाराष्ट्र म्हणून आपण पुढे, आपण शिक्षणात पुढे असायचो, आज आपण पाहतोय की प्रत्येक पॅरामीटरवर आपण मागे चाललो आहोत, प्रत्येक पॅरामीटरवर आपण मागे चाललो आहोत. आज आपल्याला विचार करायचा की महाराष्ट्र म्हणून आपल्याला हे भांडणं करायला लावत आहेत. निवडणुका आल्या की बरोबर दोन धर्मांमध्ये वाद लावा, तिथे भांडण निर्माण करा. निवडणूक आल्या की जातींमध्ये वाद निर्माण करा, तिथे भांडण निर्माण करा. डिवाइड अँड रूल ही जी भाजपची पॉलिसी राहिलेली आहे ती कुठे ना कुठेतरी आपल्याला मोडायला लागेल, आणि आपल्याला ती मोडून पुढे जायचं असेल तर आपल्याला सगळ्यांना एकत्र यायला लागेल.
आज संपूर्ण देशामध्ये आपण पाहत आहोत उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या व्यक्तीबद्दल एक वेगळं वलय निर्माण झालेलं आहे. आणि नुसतं माझे वडील म्हणून नाही, पण प्रत्येक जण मला सांगत आहे की आदित्य, उद्धव ठाकरे यांनी जे काम केलं महाविकास आघाडीच्या काळात, मुख्यमंत्री म्हणून जे काम केलं, त्यांच्यासाठी आम्ही पुन्हा एकदा ज्या मिनिटाला संधी मिळेल त्यांच्यासाठी मतदान करणार म्हणजे करणार, कारण तुमचं सरकार परत आम्हाला हवंय. ही गद्दारी कोणालाच पटली नाहीये. ही जी गद्दारी झाली कोणालाच आवडली नाहीये. काल आज आपण पाहतो इथे विठुरायाचे इथे फोटोज आहेत, त्यांचं आपण दर्शन घेतोय. उद्या आषाढी आहे, पण मी माझ्या विठुरायाचं म्हणजे तुमचं दर्शन घ्यायला इथे आलेलो आहे. आणि तसंच तुमचं जसं दर्शन घेतोय, जनता जनार्दनाचं जे दर्शन घेत आहे, तसंच काल घरी शंकराचार्यजी आले होते आणि तुम्ही त्यांचं स्टेटमेंट तर पाहिलंच असेल. ते धर्मगुरू आहेत, ते धर्माचार्य आहेत, ते काही राजकारणावर बोलत नाहीत. <coughs> पण त्यांनी देखील काल सांगितलं की कुठच्याही धर्मामध्ये सर्वात मोठं पाप जर असेल तर ते विश्वासघाताचं पाप आहे. विश्वासघाताचं पाप आहे. आणि हा विश्वासघात हा आपण पाहत आलेलो आहोत. भाजपच्या हातातून तर अनेकदा झालेला आहे. इकडचं तर उदाहरण ज्वलंत आहे. म्हणजे मनुष्यात आपण तर किती काय महायुतीचेच तर उमेदवार होतात ना, अधिकृत उमेदवार होतात, तरी तुमच्या समोर भाजपाने एक अपक्ष उमेदवार लढवला, जे काय होतं फंडिंग दिलं, आज ते त्यांच्याबरोबर बसलेत. पण तसंच आपण पाहिलं असेल 2022ला देखील जी गद्दारी झाली, जो विश्वासघात झाला, मी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांसारख्या मनात राग ठेवणारा नाहीये, बदल्याची भावना वगैरे माझ्या मनात नाहीये, पण हा विश्वासघात जो झाला तो फक्त उद्धव साहेबांसोबत नाही झाला, फक्त शिवसेनेसोबत नाही झाला, आपल्या महाराष्ट्रासोबत झालेला आहे. हा विश्वासघात महाराष्ट्रासोबत झालेला आहे. एका बाजूला आपण पाहत आहोत उद्योग क्षेत्रात आपण मागे चाललो आहोत. वेदांता फॉक्सकॉनच्या नंतर एक मोठा प्रकल्प आपल्या राज्यात येणार होता असं आपल्याला घटनाबाह्य मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की आता प्रधानमंत्र्यांनी फोन केलाय, आता ह्याच्यापेक्षा मोठा प्रकल्प येणार आहे. आलाय प्रकल्प तो? दिसलाय का हा अदृश्य प्रकल्प कोणाला? नाही दिसलाय. पण वेदांता फॉक्सकॉन गेलं, एअरबस टाटा गेलं, बल्क ड्रग पार्क गेलं, मेडिकल डिव्हाइस पार्क गेलं, अनेक हे प्रकल्प आपल्या राज्यातून गेल्यानंतर गुजरातमध्ये वर्ल्ड कपची फायनल देखील गेली. आणि हे सगळं झाल्यानंतर आज आपण पाहतोय एक सुद्धा उद्योग आपल्या राज्यात आला नाहीये. मागच्या वर्षी उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री येऊन गेले, यावर्षी मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री मागच्याच आठवड्यात मुंबईत येऊन गेले. गुंतवणूकदारांना सांगितलं की आमच्या मध्य प्रदेशमध्ये या, गुंतवणूकदारांना आणि उद्योगपतींना सांगितलं मध्य प्रदेशमध्ये गुंतवणूक आणा. चांगलं, तो त्यांचा अधिकार आहे. कुठच्याही आपल्या राज्यातले मुख्यमंत्री येऊ शकतात मुंबईमध्ये आणि परिषद घेऊ शकतात की होय आमच्याकडे गुंतवणूक करा, आमच्या इकडच्या तरुणांना नोकऱ्यांची संधी द्या. पण हे सगळं होत असताना अनेकदा आपण पाहिलंय घटनाबाह्य मुख्यमंत्री दिल्लीला जातात, गुजरातला जातात, अमावस्या पौर्णिमाला कुठेतरी गायब होतात, सगळं स्वतःसाठी. महाराष्ट्रासाठी कधीतरी काहीतरी मागताना त्यांना तुम्ही बघितलं किंवा ऐकलंय का? ऐकलंय कधी?
आता 22 जुलैला केंद्राचा अर्थसंकल्प सादर होणार आहे आणि या अर्थसंकल्पात कदाचित आंध्र प्रदेश असेल, बिहार असेल, यांना स्पेशल पॅकेज दिलं जाईल, कारण तिकडचे ते NDA partners नवीन झालेले आहेत. पण हे सगळं होत असताना आपल्या महाराष्ट्रातून या महायुतीच्या घटनाबाह्य सरकारमधून एक तरी आवाज तुम्हाला ऐकू आलाय का? कसं गिफ्ट सिटी तुम्ही गुजरातला दिले तसं गिफ्ट सिटी दुसरं आम्हाला महाराष्ट्रात ऐकलंय कधी? एक तरी आवाज ऐकू आलाय का की तुम्ही जसं स्पेशल पॅकेज कदाचित बिहारला द्याल किंवा आंध्र प्रदेशला द्याल तसं स्पेशल पॅकेज आम्हाला द्या, कधी ऐकलंय? GSTचा परतावा जो अनेक वर्ष म्हणजे प्रलंबित असतो, तो महिन्यान महिने प्रलंबित असतो, कधी 26,000 कोटीचा असतो, कधी 30,000 कोटी येणं बाकी असतं. कधीतरी तुम्ही आपल्या मुख्यमंत्र्यांना, उपमुख्यमंत्र्यांना ऐकलंय की आम्हाला GSTचा परतावा वेळेत द्या असं सांगितलेलं आहे? नाही ऐकलंय आपण. आणि एका बाजूला हे सगळं होत असताना दुसऱ्या बाजूला महिलांसाठी योजना काढण्याचा प्रयत्न करतात, पण त्याच भाजपाने बिल्किस बानोच्या रेपिस्टना हार घालून स्वागत केलेलं, अशा लोकांवर महिला विश्वास ठेवणार आहेत का? मी तुम्हाला आज विचारत आहे. ठेवू शकता तुम्ही? नाही ठेवू शकत. दुसरे दोन आहेत मंत्री ज्यांनी एकीने तर सुप्रियाताई सुळेंना भयानक शिव्या दिलेल्या आहेत आणि दुसरे आहेत त्यांच्यावर घाणेरडे एक प्रकार करण्याचे आरोप आहेत. अशा लोकांना मंत्रिमंडळात बसवलेलं आहे, त्यांच्यावर कुठच्याही योजनांसाठी महिला या सरकारवर विश्वास ठेवू शकणार आहेत का विचारतोय मी तुम्हाला. नाही ठेवू शकत. ना महिला खुश आहेत ना शेतकरी खुश आहेत. तरुणांसाठी तर नोकऱ्यांच्या संध्याच नाही आहेत. 17,000 की कुठे काही अशा नोकऱ्यांच्या संध्या आल्या की 17.5 लाख विद्यार्थी जात आहेत ॲप्लिकेशन घेऊन, कोणी बी फार्मा केले, कोणी MCom केले, कोणी LLB केलेलं आहे आणि ह्यांना झोपायला लागते ते गोरेगाव आणि जोगेश्वरीच्या ब्रिजच्या खालती. पण अशी परिस्थिती आपल्या महाराष्ट्राची कधीही उद्भवली नव्हती. आज परिस्थिती ही भयानक झालेली आहे आणि हे जर बदलायचं असेल तर हे महाराष्ट्र द्वेष्टे जे भाजप आहेत ते बदलू शकणार नाहीत. ही परिस्थिती जर आपल्याला बदलायची असेल, बदला नाही बदलायची असेल आपल्याला ही परिस्थिती, हे मिंदे सरकार जे स्वतःला काही पाहिजे म्हणून सुरतला, गुवाहाटीला, गोव्याला जाऊन टेबलांवर नाचणारे लोक बदलू शकणार नाहीयेत. ही परिस्थिती जर बदलायची असेल तर आपण आरशात बघितलं पाहिजे, कारण ही परिस्थिती आपण सगळे बदलू शकणार आहोत. ही परिस्थिती महाराष्ट्र म्हणून आपण बदलू शकणार आहोत. पुढच्या 2 महिन्यामध्ये अनेक प्रयत्न होतील, तुम्हाला विकत घेण्याचे प्रयत्न होतील, तुम्हाला धमकवण्याचे प्रयत्न होतील, तुम्हाला अडकवण्याचे प्रयत्न होतील, तुम्हाला आमिष दाखवण्याचे प्रयत्न होतील, तुम्हाला जातींमध्ये विखुरण्याचे प्रयत्न होतील, तुम्हाला धर्मामध्ये वाद निर्माण करण्याचे प्रयत्न होतील. तुम्ही मला सांगा, आपण ह्या कुठच्याही गोष्टींना बळी पडणार आहोत का? कारण आपण जर महाराष्ट्र आता बदललं नाही, हे सरकार बदललं नाही, तर महाराष्ट्र आपला मागच्या काही राज्यांमध्ये जाईल, जे आपण नेहमी अग्रेसर असायचो आर्थिक शक्ती म्हणून, नोकऱ्यांमध्ये असेल, त्या नोकऱ्यांचं देखील आता रूप बदलत चाललेलं आहे. प्रायव्हेटायझेशनचा तर जमाना आलेलाच आहे. एक एक एका मागोमागे एक, एका मागोमागे एक PSU विकत चाललेले आहेत, त्यांच्याच मित्रांना विकत चाललेले आहेत, त्यांच्या मालकांना विकत चाललेले आहेत. आणि तिथे देखील कामगार कायदे ह्या लोकांना बदलायचे आहेत, जे आत्तापर्यंत आपण परमनंट लेबरसाठी झगडायचो, आपलं युनियन असायचं वगैरे, हे 100 दिवसाचं एम्प्लॉयमेंट, फिक्स टर्म एम्प्लॉयमेंट, हे सगळे प्रकार येतील. हे सगळे प्रकार तुम्हाला मान्य आहेत का?
आणि हे मान्य असतील तर करा ना मतदान, मग ठीक आहे, मग जे काही चालेल ते चालेल. पण हे जर मान्य नसेल आणि तुम्हाला स्वाभिमानाने लढायचं असेल, स्वाभिमानाने जगायचं असेल तर आपल्याला महाविकास आघाडीशिवाय पर्याय नाही. हा निर्धार आज आपल्याला करायचा आहे. आणि म्हणून मी विचारतोय, पुन्हा एकदा आपल्याला विचारतो की येणारे 3 महिने महत्त्वाचे आहेत, निवडणुकीचे असतील, पावसाळ्याचे असतील, पण आज पदाधिकारी म्हणून तुम्ही पुन्हा एकदा ती मेहनत घ्यायला तयार आहात का? आज पदाधिकारी म्हणून उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या व्यक्तीसाठी तुम्ही लढायला तयार आहात का? आज सगळे पदाधिकारी म्हणून तुम्ही घरोघरी जाऊन प्रचार करायला तयार आहात का? आज समोरून ज्या काही धमक्या येतील, जी काही आमिष येतील त्याला बाजूला फेकून लढण्यासाठी तयार आहात का? आणि तुम्ही सर्वात महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्रासाठी ही निवडणूक जिंकण्यासाठी तयार आहात का? जर तयार असाल तर आपलं काम आजपासून सुरुवात झालेली आहे आपल्या कामाला. आपलं काम फार महत्त्वाचं आहे, आपलं काम फार पवित्र आहे, आपलं काम ह्या महाराष्ट्रात बदल घडवण्याचं आहे. कारण आपल्याला घटनाबाह्य सरकार नको आहे, आपल्याला महाराष्ट्र द्वेष्ट्यांचं सरकार नको आहे, आपल्याला महाराष्ट्र विरोधी सरकार नको आहे. आपल्याला सरकार हवं आहे ते आपल्या हक्काचं हवं आहे, सर्वांचं हवं आहे आणि महाराष्ट्राचं सरकार हवं आहे. हा निर्धार करून आपल्याला पुढे निघायचं आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.